हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज काहीतरी स्पेशल आहे, म्हणजे बघा कुठली स्टेप आहे ही. ही आहे नाच ग घुमा या मूवीची. तर आम्ही सगळ्याजणी नाच ग घुमा हा पिक्चर बघायला आलो आहोत. तर माझ्यासोबत कोण कोण आहे हे तुम्हाला मी दाखवेन. तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आता आम्ही चाललोय आणि आमच्या अर्ध्या जणी पुढे गेल्यात, तर आता भेटतो आम्ही त्यांना आणि नंतर मूवी चालू झाली की तुम्हाला दाखवतो. चलो या बघा सगळ्या जणी, ए काळे कामाचे सगळ्या. येस हाय बाबा सुजीबाई बघा. ए बोराडे
तू पुढे हो, मी कशाला मागे हो.
बोराडे, चला आपण हे पियाला जाऊया. गाईज पिक्चर छान आहे, मस्त आहे. यासाठी कामवाली पाहिजे आणि
त्यासाठी म्हणजे कशासाठी पाहिजे तुला कामवाली?
आमच्या घरी कामवाली नाही आहे, आम्हीच आहोत कामवाली. त्यामुळे आशाताई पण आम्हीच
आम्ही
आणि राणी पण आम्हीच.
श्रद्धा श्रद्धा राणी लक्ष्मीबाई आहोत आम्ही.
येस राणी, ओ गो बाई, चला हिला घोडा आणून द्या.
राणी
राणी लक्ष्मीबाई. चला आपण आता जरा हाय चष्मेवाले ताई, ए चला आपण जाऊया
कुठे चाललीस तू?
खाली. हे बघ आता आम्ही चाललोय खाली.
What did you spray?
आम्ही आता बाहेर आलोय.
नाच ग घुमाचा बॅनरच नाहीये.
काय घ्यायचं का? एक पण नाही. तुम्ही आलात तेव्हा. आणि हा वा ताई,
दात वेगळीच झाले.
आणि माझ्यासोबत आहे परी. परीची आई गेली आहे कुठेतरी आणि पिक्चर संपला आहे. तर चलो, हे सगळ्यांची रिॲक्शन काय आहे पिक्चर झाल्यानंतर ह्यांची रिॲक्शन काय आहे मी तुम्हाला दाखवते. चलो. येस, पिक्चर कसा होता?
एक नंबर.
मस्त ना? सगळ्यांनी यायला पाहिजे की नाही बघायला? तुला काय वाटतं?
खरंच सगळ्यांनी यायला पाहिजे, खूप छान मूवी आहे.
हा.
नक्की सगळ्यांनी या.
बस.
आणि आपल्याला आपल्या कामवाल्याला घेऊन या बघायला.
हा.
मी तर नक्की.
का खरं या पिक्चरमध्ये काय ना, कामवाल्यांची तुम्ही ना एक काय बोलतात इज्जत करा. हा, रिस्पेक्ट करा, रिस्पेक्ट करा, कारण त्याच्यामुळेच त्या आहेत म्हणून तुम्ही लोक आहेत, त्यांच्यामुळे तुम्ही बाहेर जाऊ शकतात, नाहीतर तुम्ही काम तुमचं होऊ शकत नाही.
रिस्पेक्ट. इज्जत नको म्हणू, रिस्पेक्ट.
येस, तुला काय वाटतं?
कोणाला? मला मला विचारते.
नाही, मला.
पिक्चर खूप सुंदर आहे. स्पेशली एक महिलांसाठी, इतरांना म्हणजे बोध घेण्यासारखा आहे. सर्वांनी हा पिक्चर बघावा. तुम्हाला त्या पिक्चरमध्ये रडूही येईल, हसायलाही येईल, खूप एन्जॉय करा. तर माझी अशी एक कळकळीची विनंती आहे, सर्व महिलांनी हा पिक्चर बघावा आणि तुमच्या कामवाल्या असतील तर त्यांना घेऊन हा पिक्चर बघा.
येस, खरंच खूप छान आहे पिक्चर, कारण आमच्या घरी कामवाल्या नाही आहे, आम्हीच कामवाल्या आहोत, आम्हीच राणी आहोत आणि आम्हीच आशा आहोत. असे दोन कॅरेक्टर आहेत, आशा आणि राणी. हा, तर ज्यांच्या घरी आहेत त्यांनी प्लीज त्यांची रिस्पेक्ट करा खरंच. आणि येस, तर आता आम्ही घरी चाललो, तर पुढे आम्ही काय करणार आहोत ते तुम्हाला दाखवू. चलो. तर आता खूप भूक लागली आहे, डोमिनोजमध्ये आम्ही पिझ्झा खातोय, तर चलो पिझ्झा खायला. Thank you madam, तुम्ही ओपन केल्याबद्दल thank you. इथे नवीन मेंबर ॲड झाले आहेत डोर ओपन करण्यासाठी. <laughs> चलो ताई, तुम्ही काय खाल तिघांमध्ये? अरे तू पण त्याच्याकडे बघ, काय बघतायत ते लॅपटॉपमध्ये? लॅपटॉपमध्ये काय बघतायत संचिता, बघ. येस ताई, गीता ताई, आता काय घ्यायचं आपण? जरा आम्ही बघतो काय घ्यायचं ते ऑर्डर करतो आणि परत दाखवतो काय आम्ही ऑर्डर केली आहे. डोमिनोजमध्ये येऊन कोण हे कुरकुरे खातं? आम्ही खातो.
जे कोणी नाही करू शकत ते आम्ही करू शकतो.
येस.
हे बघ, कुरकुरे कसे खायचे? टोमॅटो केचप.
हा, एक काम कर ना, असं तोंडात टाक आणि तो सॉस टाक.
मला पण नाही का शहाणे, मला वाटलं मला.
हा पिचक. <laughs>
जाम भारी लागतं, टेस्ट कर परी.
खा.
मध्ये दात दिसतात.
हा, सुजाता.
अरे यांना टॅमॅटो सॉस इतका आवडतो.
खा खा परी खा. परी खा.
परी, चेंज घे. दे मला, दे चल.
पिझ्झा येत नाही तितका आम्ही हे खातो.
मला दे. 500 रुपये कोणी दिले तुला?
मी दिलेले.
थांब, मी तुला 500 रुपये, पर्स दे, पर्स.
आम्ही तिकिटीचे पैसे देतो एकमेकींना. आणि आता हिला द्यायचंय. हा,
कैसा जाडा है,
तेरी बाजूवाली जैसा.
टेढ़ा है लेकिन मेरा है.
हे कोणी 500 कोणी दिलेलं आहे?
वा, काय बोलते?
ए बावळट नो बोल ना. अरे बावळट आणू.
नाही ए, माझं डोकं दुखतं, प्लीज.
हा, कारण गाईज तुमच्या डोक्यात उवा चाललाय.
नालायक हलकट.
बघा काय काय शब्द वापरते बाबा, जाम पैसा आई ना. काही हे सांगते, तिला भूक लागलेली.
ए, शानपणा करू नको श्रद्धा, मारेन मी तुला. श्रद्धा बघ, हे बघ काय पण बोलते.
हे भगवान, दादागिरी दादागिरी.
खोटं आहे सगळे.
पिझ्झावाल्याचा व्हिडिओ काढ ना.
श्रद्धा, मी तुझ्याशी बोलणार नाही, बघ.
अब कैसे बनाते हो? हाँ, आप कैसे बनाते हो जाए?
श्रद्धा.
काय नाही, हे राज गुपितच राहणार. कट. काही नाही, मी नाही सांगू शकत. मैत्रीण आहे, जुनी मैत्रीण आहे, त्यामुळे मी तिच्याबद्दल नाही मी काय बोलू शकत.
ए श्रद्धा, म्हणजे नवीन मैत्रीण म्हणजे तू आमची इज्जत करणार?
पण तुम्ही समजून जा मी काय बॅगेत होतं.
तू नवीन मैत्रीण.
रेडी झाला आहे पिझ्झा आणि परीने आणला आहे. वा वा वा.
ते दोन पार्सल आहेत.
चला,
तुम्ही एक घ्या, आम्ही एक घेतो.
काय हे?
ओपन प्लीज.
नाही, तू तेवढे पैसे
आणि
नाही, याच्यापेक्षा मोठी असते.
दिलास का?
एवढं कमी बिल झालंय,
हा ना, तरी 5 असं कमी झालं.
एकदम कमी बिल आहे. आणि मस्त मस्त पिझ्झा पार्टी. ये <laughs> कुरकुरे का तडका हम लोग खा गए हैं. आणि छान असं pizza party. Yes, parcel.
हे घ्या, आम्ही दोघंच खावा.
Geeta full जोरात चालू केली आहे.
गीता मावशी.
सुजाता, हे दोन मेंबर्स आहेत ते पहिले चालू करतात आणि आम्ही गरीब
बिचारे.
बिचारे
हे घे परी.
हे ग.
बाबा कसली वाफ आहे. परी ओपे कर ना.
हे परीला पण दे. थांब थांब, मी देते की त्याच्यातून परीला.
नको थांब, मी वन बाईट घेते, तू खा मग. हा, टाक ना.
टाक ना, म्हणजे काय.
हा.
चिली फ्लेक्स दे मी तुला.
कशाला?
गरम आहे. हे गरम आहे, खूप जास्त गरम आहे.
अगं, हे तर घेतलंच नाही चिकन.
तू आहे ना.
चिकन मी नाही चिकन खात.
काय?
हे बघ.
हो का?
ठीक है, डाला ना थोड़ा तो क्या हो गया?
आंबट आंबट लागतं.
और ये First bite
yes.
barbecue pizza.
सरळ बस ना.
सरळच आहे.
हा, सांग तिला.
थोडंसं नीट बस, व्हिडिओ मध्ये जातो.
मैत्रिणी, जुन्या मैत्रिणीचा जीव बघा. आणि हे बघा.
खा ग, शांत खा.
ना पहिलं जीव आहे माझ्या.
आता खाण्यावर कॉन्सन्ट्रेट कर. ए यार.
Mobile पाडशील तू.
टाक हवे तेवढे मसाले.
माझी थोडं तरी तोपर्यंत येईल.
चलो, आता आम्ही खाऊन घेतो, नंतर भेटतो.
आर्याला.
आता आमचं खाऊन झालेलं आहे आणि
बोलवलं तरी आम्ही येणार.
थांब थांब, हिचं होऊ दे ना आलंय.
आता हिला संपत कोण सांगतं एवढं घ्यायला? हा.
खाल्लंय मी.
हा, काय खाल्लाय?
हे बघ.
हा जात नाहीये, हा खाल्लाय. हा बघा किती राहिलाय माणूस किती.
काय काय?
काहीच गरज नाहीये.
सॉस आहे बघ.
हावऱ्यासारखं हावरेगिरी सगळीकडे. काही गरज आहे का आपल्याला? जात नाही तर मग.
तुला जात होतं का?
येस, संपवला एवढा सगळा आम्ही संपवला.
परी आपलं पार्सल
बघा, सगळं खाली झालं. ओके, तर आता आम्ही बंद कर ना.
मजा आली. आम्ही भेटलो आज.
घेऊन जायचं.
मूवीसाठी भेटलोय, पण खूप मजा आली. खूप धमाल केला.
मग पॅक करणार तो.
येस, आणि पिझ्झा पण ऑल्सो होता.
आर्याला.
श्रद्धाने
तर हो, मी बनवणार.
बघा रे जरा, झालंय का पार्सल झालंय का?
तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.